नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे तुलसी विवाह. तर या तर सर्वांनी तुळशीच्या लग्नाला तुळशी आणि शालिग्राम भगवानचा विवाह असतो. तर चाललेलं आहे माझं रांगोळी काढायचं पाट मांडलेलं आहेत आणि त्याच्यावरती तुळशी ठेवलेल्या आहेत आणि तुळशीच्या कुंड्यासनी हळदीने पूर्ण हे केलेलं आहे, कलरिंग केलेलं आहे आणि कुंकवाने तुळशी आणि विष्णू असं लिहिलेलं आहे. तर इथं छान असं माझे रांगोळी काढायचं चाललं आहे बघा. तर बघा छाप उठवलेत आणि मध्येच मोराचं पिसाचं छाप उठवलेत आणि मध्ये मध्ये छोटं छोटं फूल काढलेलं आहे कलरनं, त्यामुळे मस्त दिसत आहे बघा. कुंड्यांना हळदीला हळद लावल्यानंतर तुळशीला हळदी लावल्यासारखं दिसतं. तर बघा इथे रांगोळी पण खूप छान काढून झालेली आहे माझी आणि मला खूप आवडलेली आहे मी काढलेली रांगोळी. तर तुम्हाला आवडली की नाही नक्की कमेंट करून सांगा. तर इथं बघा छान असं डेकोरेशन म्हणजे मांडलेले आहे पूजा मी. तर इथं बघा छोटंसं शालिग्राम भगवान आहेत माझ्याकडं आणि इथं छोटीशी तुळशी माता. त्यानंतर बघा इथं शुभविवाह म्हणून छोटंसं मी कापडावरती लिहिलेलं आहे आणि कृष्ण भगवानच्या आणि तुळशी मातेच्या मधोमध ठेवलेलं आहे. तर कृष्ण भगवान पण खूप छान असं सजवून मी पाटावरती ठेवलेत. त्यानंतर इथं गौमाता आहे, गणपती आहे. तर दोन तुळशी आहेत, दोघीत मिळून एकच हार घातलेला आहे आणि वटी भरलेली आहे आणि दोघींच्या डोक्यावरती एक एक चुनरी ठेवलेली आहे आणि पाठीमागं तुलसी विष्णू आणि शुभविवाह असं लिहिलेलं आहे आणि ऊस ठेवलेत दोन, का तर ऊस हा तुळशी मातेचा मामा म्हणून उभा केला जातो. तर दोन्हीकडे दोन मामा उभा केलेत बघा, दोन ऊस. तर बघा कृष्ण भगवानाला पण पिवळे वस्त्र घातलेले आहे आणि खूप छान दिसत आहेत. तर मस्त असं मी पूजा मांडलेली आहे बघा. इथं गणपती आहे आणि शालिग्राम, तुळशी माता, गौमाता आहे. तर या सर्वांनी देवा सर्व देवांनी तुळशी विवाहासाठी तर सर्वांना आमंत्रण देत आहे. तुळशी विवाहासाठी सर्व देवांनी आणि सर्वांनी हजर राहावे. थोड्याच वेळात तुळशीच्या मंगलाष्टका होणार आहेत. तर शालिग्राम भगवान आणि तुळशी मातेचा विवाह होतो. तर या तर मंगलाष्टक म्हणूया. स्वस्ती श्री गणनायका गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरम् ओजोरं ग्रामोराञ्जनसंस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेगवती महासूर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्णजले समुद्र सरिता सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. सिं गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेगवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्णजले समुद्र सरिता कुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान. लक्ष्मी कौस्तुभ परिजातकसूरा ध्वनंद ध्वनंतरी चंद्रमा गाव कामसुद्धा सारेश्वर गजो रंभादिदेव वांगना अष्टसप्तमखो विषम हरिधनु शंको मृतम चांबुधे रत्नानिह चतुर्दश प्रतिनिम कृतत्वो मंगलम सूर्या सदा शुभमंगल सावधान. सूर्या सदा शुभमंगल सावधान. तर अशा प्रकारे आमच्या मंगलाष्टिका चाललेल्या आहेत आणि पाच कडवी आम्ही म्हटलेलं आहेत. तर छान असे तुळशी विवाह संपन्न झालेला आहे इथं. तर वाजंत्री सर्वांनी वाजवायचं आहे. तर आमची श्रेया इथं वाजवत आहे बघा ताट आणि चमचा घेऊन. तर अशा प्रकारे छान मंगलाष्टिका झालेला आहे आणि शालिग्राम आणि विष्णू भग तुलसी माता आणि शालिग्राम भगवानचा विवाह संपन्न झालेला आहे. तर कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये अशी मालकाची नम्र विनंती आहे. तर तुळशीला थोडंसं पाणी घालून म्हटलं जातं, सहा महिने झोपली आणि सहा महिने जाग जागरण करून भक्तांचे रक्षण कर असं म्हटलं जातं. तर इथं नैवेद्य दाखवलेला आहे आणि छान असा संपन्न विवाह झालेला आहे. तर इथं जोरदार फटास वाजवायचं चाललेलं आहे बघा. तर आलेल्या मंडळांनी जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये अशी मालकाची नम्र विनंती आहे.
ए ध्यान.
तर बघा इथं जोरदार फटास वाजवायचं झालेलं आहे. त्यानंतर आम्ही आमच्या ताईच्या घरी गेलेलो आहे, म्हणजे माझ्या मोठ्या जाऊच्या. तर तिकडेही तुळशी विवाह छान असा झालेला आहे. तर इथं आमच्या ताईच्या घरी पण आम्ही तुळशी विवाहासाठी गेलेलो आहे आणि छान असं इथं पण विवाह संपन्न झालेला आहे. आणि लहान मुलं असल्यामुळे खूप भारी वाटतं बघा.
तर इथं आम्ही दुकानामध्येच पूजा केलेली आहे आणि तुळशी मातेचं आणि शालिग्राम भगवानचं लग्न केलेलं आहे. तर आमच्या आत्ती पण आलेल्या आहेत गावाकडून. तर या तर सर्वांनी इथे पण अक्षदा टाकण्यासाठी शुभमंगल सावधान. तर मंगलाष्टिका झाल्यानंतर आरती म्हणायचं चाललेलं आहे बघा इथं. तर पहिल्यांदा गणपतीची आरती, नंतर तुळशी मातेची आरती, नंतर कृष्ण भगवानची आरती, नंतर घालीन लोटांगण, अशा प्रकारे आरती छान अशी झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर दोन्ही घरच्या तुळशी मातेचा विवाह संपन्न झालेला आहे. तर इथं पण सांगितलेलं आहे, आलेल्या सर्व मंडळांनी प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये. तर ऊस म्हणून मामा म्हणून ऊस पाठीमागं ठेवलेला आहे तुळशी मातेचा मामा म्हणून. तर दोन ऊस लागतात. तर इथं पण छान अशी पूजा झालेली आहे बघा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.